नमस्कार, मी Agr Suraj Gaikwad, तुम्हा सगळ्यांचं आपलं युट्यूब चॅनल Farmingo Crop Care मध्ये खूप स्वागत. मित्रांनो, आपण हा जो प्लॉट बघता आहात टोमॅटो योगी 35 या व्हरायटीचा प्लॉट आहे. विशेष या प्लॉटचं काय आहे, आम्ही बेड तयार केलेत अजिबात नाही. हे जे बेड दिसत आहेत, ही जी मल्चिंग दिसते ही अगदी जुनी आहे. ही मल्चिंग, हा बेड 1 मे रोजी तयार केलेला आहे. म्हणजेच काय तर या अगोदर इलाइट कंपनीचे पूजा हे दोडका पीक यामध्ये घेतले आहे. विशेष म्हणजे या 4 एकर क्षेत्रामध्ये 80 टनाच्या पुढे दोडका पिकाचं उत्पादन काढलेलं असून सध्या त्याच उष्ट्या बेडवरती टोमॅटो पिकाची आम्ही लागवड केलेली आहे. सुरुवातीला जी व्हरायटी सांगितली त्याच व्हरायटीची लागवड आम्ही या उष्ट्या बेडवरती लागवड केलेली आहे. पाहायचं असेल तर हा बेड पाहू शकता, हे उष्टे मल्चिंग पेपर पाहू शकता. या ठिकाणी अशा प्रकारे रोप अगदी जोमदारपणे त्याच उष्ट्या बेडवरती 80 टनाच्या पुढे उत्पादन दोडक्याचं काढून देखील टोमॅटो अगदी 18 दिवसाचे हे रोप या ठिकाणी योगी 35 ह्या व्हरायटीचं आहे. नायट्रोजन लेवल थोडीशी जास्त दिसते, पेरातलं अंतर थोडंसं पडतंय, आता तेही आम्ही काही फवारण्याने कमी करणारच आहोत. पुढे जर तुम्हाला आता या कंडिशनमध्ये टोमॅटो पिकाची लागवड तुम्ही करत आहात किंवा ऑलरेडी केलेली आहे किंवा तुमचे टोमॅटो पिकाचे प्लॉट आहेत आणि या स्टेजमध्ये काय असतील, निव्वळच 2 दिवसाचे काय असतील, काही फ्लॉवरिंगमध्ये असतील, काही सेटिंगमध्ये असतील, काहींची मार्केटमध्ये येण्याच्या कंडिशनमध्ये असतील, या सगळ्यांनी सध्या कंडिशनला करपा रोगाच्या नियंत्रणासाठी आपल्या प्लॉटमध्ये काम करणं गरजेचं आहे. सध्या जो तुम्हाला करपा नक्कीच सध्या प्लॉटमध्ये जरी दिसत नसला तरी हा पाऊस संपल्यानंतर तो तुमचा पिच्छा करणार आहे. म्हणून यासाठी ॲलेट, अँट्राकॉल यासारख्या गोष्टी जे की प्रिव्हेंटिव्हची औषधं मार्केटमध्ये आहेत ती औषधं तात्काळ घेणं गरजेचं आहे. त्यासोबतच आंतरप्रवाहीमध्ये कर्जेट कोसाइड असेल किंवा ब्ल्यू कॉपर स्ट्रेप्टोसायक्लिन असेल यासारखी जी औषधं आहेत ती देखील कोमानेल सोबत रिव्हर्सची जोड द्या. या काही गोष्टी आहेत जे की आपण फार्मिंगो क्रॉप केअरच्या फक्त 99 रुपयाच्या ई बुकमध्ये सर्व माहिती एकाच ठिकाणी आपण मेंटेन केलेली आहे आणि करपा रोगासाठी विशेषतः सेपरेट फवारणी आपण व्यवस्थित कॉम्बिनेशन दिलेले आहेत. खाली लिंक आहे, त्यावरती व्हॉट्सअप चॅनल आहे, तिथे जाऊन तुम्हाला तिथे किंवा नंबरवरती संपर्क करून व्हॉट्सअपवरती फक्त टोमॅटो ई बुक म्हणून टाका, तुम्हाला डिटेल येतील. लागलीच 2 मिनिटांमध्ये तुम्हाला PDF E book भेटेल. असो, या ठिकाणी आता टोमॅटोमध्ये पांढऱ्या मुळीवरती काम करण्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे. पांढरी मूळ ऍक्टिव्ह राहण्यासाठी किंवा जे आपण NPK देत असतो ड्रिपद्वारे, त्याचबरोबर जी खतं दिलेली आहेत आपण भेसळ डोसमधून, ही उचलण्यासाठी आपल्याला मार्केटमध्ये मिक्स बॅक्टेरियांचं जे कॉम्बिनेशन आहे, ज्याला आपण जैविक जे या गोष्टी म्हणू, ज्यामध्ये आपण NPK कन्सन्ट्री या नावाने, कन्सर्ट ग्रीन वगैरे या नावाने बऱ्याच गोष्टी भेटतात. तसं तर तुम्ही वेगळं वेगळं पोटॅश सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया, KMB किंवा या ठिकाणी आपण ट्रायकोसुडोबॅसिलस हे जे कॉम्बिनेशन यामध्ये एक मी सांगेन बॅक्टो गँग नावाचं येते, मार्केटिंग करत नाही, चांगलं प्रोडक्ट आहे. ते अर्धा लिटर म्हणजे पॅकिंग, त्याच्यातनं 200 लिटर पाणी 2 किलो गुळासोबत जर आपण ते ठेवून 1-2 वेळेस आठवड्यातनं द्या. पण हे दिल्यानंतर बुरशीनाशक अथवा कीटकनाशक मागे पुढे सोडू नका. हे चांगलं बॅक्टेरियाचं कॉम्बिनेशन आपण आपल्या या पिकाला किमान महिन्यातनं एक वेळेस देणं गरजेचं आहे, जेणेकरून जमिनीमध्ये उपलब्ध असलेली आपली अन्नद्रव्य अपटेक करण्यासाठी ही आवश्यक जीवाणू जे आपल्या जमिनीतले फॉस्फरस आहे, पोटॅश आहे किंवा नायट्रोजन आहे, या ज्या गोष्टी विरघळावून अपटेक अब्झॉर्ब करण्यासाठी मुळांना मदत करणाऱ्या आहेत, त्या बॅक्टेरिया आपण जमिनीला देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ट्रायकोसुडोबॅसिलस हे जे आपल्याला मार्केटमध्ये लिटरमध्ये किंवा पावडरमध्ये भेटणारे जैविक बुरशीनाशक म्हणून आपण यांना ह्या गोष्टी आपण 5 ग्राम किंवा 5 ml या प्रमाणामध्ये सध्या कंडिशनच्या वातावरणामध्ये फवारण्या यांच्या टाकणं गरजेचं आहे, जेणेकरून याच्यानेही आपल्याला बॅक्टेरियल ज्या गोष्टी आहेत, ज्या करपा आहे, झांथोमोनस आहे, डावणी मिल्ड्यू आहे, पावडरी मिल्ड्यू आहे, यांच्या अटकावासाठी आपल्याला मदत होणार आहे. त्याचबरोबर अँफिलोमायसिस नावाची जी बुरशी आहे त्याचंही फवारणीतून कॉम्बिनेशन आपण जर दिलं फवारणी, याच्यासोबत कुठलंही कीटकनाशक अथवा बुरशीनाशक द्यायचं नाही. ह्या ज्या बॅक्टेरिया आहेत, ही जी जैविक कीटकनाशक आहेत यांचं व्यवस्थित सेपरेट प्रमाण किंवा सेपरेट फवारणी आपण घेणं गरजेचं आहे. हे पावसाळी वातावरणामध्ये देणं का गरजेचं आहे, तर यांचे मल्टिप्लिकेशन चांगलं होतं. आता सध्याच्या कंडिशनला आर्द्रता त्यांच्यासाठी चांगली आहे, ह्युमिडिटी चांगली आहे, म्हणून ही चांगली काम करतात. परंतु हे मी असं सांगत नाही की तुम्ही आले अँट्राकॉल थांबवलं पाहिजे, ब्लिकॉपर थांबवलं पाहिजे, थोडंसं अंतर त्याच्यामध्ये ठेवा. किमान आपली जैविक नाशकाची बुरशीनाशकाची फवारणी गेल्यानंतर तिथं 8 दिवसानंतर आपण रासायनिक बुरशीनाशक अथवा कीटकनाशकाची फवारणी द्या. या गोष्टी थोड्याशा आपण पण शेतकरी हात त्या अनुषंगाने थोडंसं थांबणं, कुठे थांबायला पाहिजे, कुठे फवारणी घ्यायला पाहिजे, हे देखील आपल्याला समजलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी करा, इव्हन तुमचं पीक चांगलं राहील, दर्जेदार राहील. त्याचबरोबर अळीच्या नियंत्रणासाठी प्रिव्हेंटिव्ह म्हणूनच उपाय करा, आल्यानंतर नाही ते उगाच आपला PHI जास्त वाढवण्यासाठी, म्हणजे प्री हार्वेस्टिंग काल खाणाऱ्यांचं पण बघा, त्यांना मार्केटमध्ये उद्या तोडताय तर आज एखादं चांगलं हार्ड मधलं कीटकनाशक तुम्ही फवारताय, अळीनाशक फवारताय आणि मार्केटमध्ये नेताय. तसं न करता प्रिव्हेंटिव्हपणे काम करा. सुरुवातीपासूनच आपला प्लॉट रोगापासनं, किडीपासनं, अळीपासनं वाचवण्यासाठी प्रिव्हेंटिव्हपणे उपाय करा म्हणतोय मी. जे उपाय मी सांगतोय, खाली जमिनीतनं पोषण द्या बाबांनो. NPK चांगल्या प्रकारे वाढवा. NPK वाढवण्यासाठी तुमच्या जमिनीमध्ये बॅक्टेरिया वाढले पाहिजे आणि हा बॅक्टेरिया वाढवण्यासाठी सेंद्रिय कर्बाचं प्रमाण हे आपल्या जमिनीमध्ये चांगलं पाहिजे. आणि हे सेंद्रिय कर्बाचं प्रमाण मार्केटमध्ये कुठेही विकत भेटत नाही. आज रोजी अनेक जण उल्लू काढतात, तुम्हाला अर्धा लिटरमध्ये तुमचे 4 ट्रॉली शेणखत भेटेल, अजिबात तसं होत नाही. तुम्हाला शेणखत हे चांगलं कुजलेलं टाकावंच लागणार आहे. आणि ज्या मार्केटमध्ये भेटणाऱ्या चांगल्या विद्यापीठातनं देखील आपण त्या घेऊ शकता. ज्या काही बॅक्टेरिया आहेत, ज्या काही बॅक्टेरिया आपल्याला भेटणार आहेत, PSB, rhizobium, azotobacter, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या स्वस्त मिळणाऱ्या आहेत, त्या देखील आपण ड्रिपनं सोडून आपल्या जमिनीमधनं बॅक्टेरियांचं प्रमाण वाढवण्यासाठी काम केलं पाहिजे. इव्हन शेणखत भरपूर आपल्या जमिनीला दिलेलं असलं पाहिजे, तरच हे पीक आपल्याला जोमाने आणि वाढीव दिसणार आहे. मार्केटमध्ये सलाईन लावणारे टॉनिक भरपूर भेटतील, परंतु तुमची जमीन का जर एकदा मेली, आयुष्यातनं तुम्ही उठाल, कुठलंही पीक तुमच्या जमिनीमध्ये येणार नाही. त्यासाठी हिचं आरोग्य जपा, हिच्यावरती देखील काम करा. रायझोबियम, ॲझोटोबॅक्टर, त्याचबरोबर PSB, KSB हे जे काही भेटतात हे चांगल्या प्रकारचे आहेत, त्याकडे आपलं पूर्णतः दुर्लक्ष राहतं. मार्केटमध्ये आयत्या ग्रेड महागड्या का भेटणार 8,000 9,000, त्या आणून सोडण्याकडे आपलं भरपूर लक्ष असतं आणि त्यामुळे आपला किसाही रिकामा होतो. परंतु या छोट्या छोट्या गोष्टीकडे जर का तुम्ही लक्ष दिलं, तुमच्या नक्कीच पैशामध्ये बचत होईल आणि तुमचे टोमॅटो उत्पादन देखील वाढेल. या गोष्टींची काळजी घ्या आणि टोमॅटोमध्ये भरघोस उत्पादन घ्या. आणि Farmingo Crop Care तुमच्यासाठी मोफत एक चॅनल आम्ही उपलब्ध करून दिलंय, ज्याच्यावरती दररोज टोमॅटो, कांदा, इतर पिकांवरतीच्या फवारण्या मोफत येत असतात, त्यामध्ये वेळ देखील येत असते. ते चॅनल तुम्हाला व्हॉट्सअपवरती हाय करा, त्या चॅनलमध्ये तुम्हाला हाय केला केला लिंक येईल व्हॉट्सअप चॅनलची, फ्री आहे, कुठल्याही प्रकारचं तिथं तुम्हाला पैसे भरायचे नाहीत, अगदी फ्री आहे ते चॅनल, ते जॉईन व्हा. दररोज नवीन अपडेट आम्ही पिकांच्या संदर्भात घेऊन येत असतो, टाकत असतो, त्याच्यावरती माहिती दिवसभरातनं तुम्हाला 2 ते 3 मेसेज त्या चॅनलवरती पाहायला भेटणार आणि ती अगदी मोफत असणारी माहिती जबरदस्त तुमच्या फायद्याची असणार आहे. म्हणून साठी व्हॉट्सअप चॅनल नक्की जॉईन करा. आणि मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला खास करून सबस्क्राईब करा. Farmingo Crop Care तुमच्यासाठी भरपूर काही नवीन माहितीचा उलगडा करणार आहे आणि फक्त नाममात्र किमतींमध्ये आम्ही आयुष्यभर तुमच्यासाठी झटणार आहोत, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. धन्यवाद, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.